साईज बघ, साईज. काम. थांब थांब, दोन गुतलं इथं. हे बघ, ह्याला पण गुतलं. ही बघ बापा बापा, मोठी बघ इथे आहे ती. तर नमस्कार मित्रांनो, Shekhar Vlogs YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे खाडीवर, रात्री आलो आहे आणि जाली टाकलेलं आहेत आम्ही आतमध्ये खाडीमध्ये जाळं टाकलं आहे. त्याला काय काय भेटते ते तुम्हाला दाखवतो मावरा. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. तर मित्रांनो, हा बघा जाला, आता उचलून दाखवतो त्याला काय गुतलं आहे का. रात्री चालू आहे बघा. अरे हिलवते भेंडा, गुतलाय वाटतं काहीतरी. दगडी आण का त्याच्या खाली, मग कसा काय
ठीक आहे, खगड्या काढायला लागलं.
तो झाला टाकलाय का काय? ते बघा जितारी आहे, हे बघा एक नंबर साईज गुतले बघा. इकडे बघायला लागतील गुतलं का अजून. पहिलीच गुतले, पहिलीच बोनी झाले, पहिलेच झालेला. अजून 3-4 झाले आहेत. तुम्हाला त्याला पण दाखवतो किती भेटतात त्या. आता येत झालेला बघू, काहीतरी आहे अजून तरी काय आहे ना वाटतंय. येईल होते इथं काढायला लावले इथे आता. एक नंबर साईज गुतले. हे बघा मित्रांनो, पहिलीच काढली. ही बघ एक अजून एक तिथेच आहे. ही बघा साईज भारी आहे ना जिताऱ्यांची, एक नंबर मोठ्या कान. दुसरी गुतली एक, अजून बाकी आहे उचले त्याला. हे बघा ही पहिली आणि ही दुसरी. आता दुसरी काढायला लावली. हे बघा काढली.
वर दोन तर झाल्या. हे बघ बोधे आहे बघ.
बरा पुढे आण. शेंगदाणा पण एक आहे.
ही बघ एक जितारी बघा.
दोन आणि जितारे
दोन आणि दोन एकच जागा आहे बघ.
बघ अजून.
तीन. ही बघ एक पुढं पण आहे आतमध्ये. हे बघ 1 2 3. काम 25 बोलते. एक नंबर काम झालेलं आहे. फ्राय करून खायला एक नंबर जिताऱ्या. ते फासा मोठा आहे त्याचा ना, जाल्याचा
खयचा जे फासा मोठा ना,
जाल्याचा त्याची मुलं आहे बघ.
हाजऱ्या मोठे हान.
<laughs> जिताऱ्या तर आणच मोठे.
तो ते फाशाच्या बरोबर हाणे लायकीचे. त्या वरती टाकलाय ना.
हा वरती टाकलंय ते.
ते शहनशाने काय टाकला त्याला?
ही बघ दुसरी. ही बघ एक इथं आहे. अजून पुढे आहेत वाटतं. ही बघ नुसता जिताऱ्या जिताऱ्या. जाला भरलाय वाटतं. जावं पुढं पण आहे. गेलं होते पुढं. बॅटरी दे आकाश. पटकन निघत पण येते.
खायचं दुप्पट हान त्या.
मोठे अण्णा
ती साईज आहे ती.
पीस
तर दोन मोठे.
खतरनाक पीस बघ. बघा एक नंबर पीस.
गुतून नाही ठेवलं.
हे बघ पाच पाच झाल्या. आता इकडे पुढे बघतो आहेत का. आकाश पाणी काढायला लागलंय होडीतून. आहे का?
आमचा पीस आहे पण.
बघ एक नंबर ह्यो पण पीस आहे. बघ ह्यो तर खतरनाक पीस आहे. ह्यो बघ केवढा मोठा आहे. फासा जाम बेकार बसते झाले ते ना.
जिवंत
ती बोलते बी ती. ते भेंड्या
बोध्या पण झालेला बऱ्याच गुतलं नाही बघ. इथे बोधी या वरच आहे का काय? नाही, या झाला इथून झाल्या ना. 6 गुतल्या या झालेला. या बघ कशा आहेत पीस बघ, एक नंबर. आता पुढे जातो, दुसरा झाला बघतो जाऊन, त्याला किती आहेत दाखवतो. 4 झाले आहेत एकूण. हा बघा एक झाला. या बघ एक नंबर. थांब थांब, 2 गुतलं इथं. या बघ याला पण गुतलं. ही बघ बापा बापा, मोठी बघ किती आहे ती. आकाश, ती मोठी बघ किती आहे.
दोन आणि तिथं
2 आणि एकदा बारकाच झाला आहे. इबे एक, इबे एक तिथं हातात बोलाय तुझे. ती बघ खाली.
सोडायला लागली ना, स्वतः येणार नाही.
हा सोड, काढ ना डायरेक्ट झाला तो. 3 का किती आहेत पण खतरनाक आहे. साईज खतरनाक आहे त्यांची जिताऱ्यांची. ठीक आहे, याच्यात बघा. आणि याला पण खतरनाक गुतलं पीस, एक नंबर पीस आण याला पण. त्याला बघ ना इथून जे एवढाच आहे एवढा, दोन हात आहे बस, 2-3 हात झाला. खाली बांधलाय काय तुम्ही? मग तरी पण कसं नाही गेली का काय? हा इथंच होती, गेली वाटतं, गेली होती इथं,
त्या दोन.
घालवली होती, बघली ना मी. एक पळाली मित्रांनो, 2 राहिल्या. ये बघ बापा बापा, ही बघ साईज बघ. मोबाईलमध्ये तुम्हाला कमी दिसेल साईज, ओरिजिनल बघाल ना फिट काम आहे. हे बघ जितारांचं 3 गुतलेले आहे, एक पळाली. झाला खेचला ना त्याच्यामुळं एक पळाली. हे बघ झालं पण तसंच ना. थांबा का
थांब, चालू नको ठोकवशील.
आम दिसणार नाही पुढं. बॅटऱ्या इथं मारू ना मग. हे बसायच्या निघतील पटापट. त्या जरा जास्तीच होता कडक ना.
कडक नाही, ते बारीक आहे.
हा.
बारीक होता ते. ठेवू रट्टेच कुठून
ही बघ, ही खतरनाक आहे साईज.
काय लागत त्याला. मी आज याला बुट्ट्या नाही ना ते पडून दिले मी. खरोखर ना विचार कर चालतो.
काल मित्रांनो त्या दिवशी याला काय नाही गुतलं, आज गुतल्यान, पण भारीच गुतल्यान झालं ना. बघ आता दुसरे झाल्यावर तिसरे. हा दुसरा झाला, आता तिसरा झाला आहे, तो बघतो. खेच चालवले आता. एक गुतले त्याला, हे बघा, ही एक, दोन झाल्या त्याला. अजून बाकी आहे त्याला, अजून एक आहे ना. दोन तीन. पीठ काम आहे पीठ जिताऱ्यांचा. अजून झाला बाकी आहे उचलायला. या दोन आणि ती एक. काढायला टाईम लागते ना, निघत नाही, गुतलन जाम.
जा ना अजून. बघा, या साईडला ठेवून पहिले झालं तर. हा बघा, मग ती बघ एक अजून एक आहे काढायला लागले. झाला भरलाय वाटतं. पाच झाल्या.
पोटात नको घेऊ.
एकदम या नको आकाश घे.
वरी धरायची कसली.
बघ गुतला डोक्याला. इकडं नाही शा. ही बघ, हाय हाय हाय, ही बघा.
काम कुठं नको.
थांबव आकाश, होडी थांबव. मित्रांनो, शेवटचा झाला होता झाला काढून. हे बघा, काढायचा आहे तर 3 गुतलन त्याला आणि 2 रावण. या झाल्याच्या बघा दुसऱ्या काम पीठ आहे पीठ, नुसत्या जिताऱ्या. हे बघा नुसत्या जिताऱ्या. काय याला रावच बोलणार ना. Baramumdi, Baramumdi हिटकम. 2 5 6 7 9. साईज बघ साईज. कल्याण भरायला लागलं. किती आहे? हा
21 झाल्या.
हा
21. 22.
23, 24, 25, 25 जास्ती आहे म्हणत वाटतं. मग इथे तर 10 कहाणी आहे. थैला मित्रांनो भरला जिताऱ्यांशी. चला आता चाललोय. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला आता बाय बाय.